हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहे ॲपलचा शिरा, म्हणजेच शेपचा शिरा करणार आहे. तर चला मग बघूया आपण याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते. तर इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, रवा, साखर आणि ॲपल घेतलेला आहे. तूप पण पाहिजे आणि विलायची पण पाहिजे. ॲपलला छान कवर काढून घेतले आणि इथे किसून घेतला, त्याचा किस काढला. कढई ठेवली, कढईमध्ये ना रवा टाकून घेतला. रव्याला छान असं भाजून घ्यायचं आहे ब्राऊन कलर होईपर्यंत. तर असं फिरवत राहायचं आहे, गॅस मोठाच ठेवायचा आहे. ते बुडाला लागायला नको पाहिजे किंवा जळायला नको पाहिजे, म्हणून आपण त्याला ना कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. ब्राऊन कलरचा झालेला आहे, काढून घेतला. आणि इथे बघा मी तूप टाकून घेत आहे. तर ह्याच्यामध्ये तुपाचा भरपूर असा वापर करायचा आहे, जेणेकरून शिरा हा अगदीच टेस्टी होईल. तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स ना भाजून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी ना छान असे ड्रायफ्रूट्स भाजून घेत आहे. तर तूप थोडंसंच टाकून भाजून घ्यायचं आहे आपल्याला. परत तूप टाकून नंतर शिरा बनवून घ्यायचा आहे. तर छान असे ड्रायफ्रूट्स काढून काढून घेतले आणि मग नंतर ना इथे तूप टाकलं भरपूर असं आणि विलायची टाकून घेतली. हवं तर तुम्ही पावडरसुद्धा टाकू शकता, पण विलायचीच टाकलं तर छान, पावडर जळू शकते, त्याच्यामुळे विलायचीच टाका. जे ॲपलचा किस आहे तो मी कापून छान किसून घेतला आणि तो किस याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुपामध्ये याला छान फिरवून घ्यायचा आहे, बराच वेळ फिरवून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी छान असं फिरवून घेत आहे आणि स्मेल खूपच छान येत आहे फ्रेंड्स. तुम्ही ना ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता जवळून किती भारी दिसत आहे. परत फिरवून घ्यायचं आहे याला, बऱ्यापैकी फिरवून घ्यायचं आहे, कारण की याचा जो कच्चापणा आहे तो दूर झाला पाहिजे पूर्ण. तर जे थोडे थोडे तुकडे दिसत असेल त्याला चमच्याच्या सहाय्याने असं टॅप टॅप करून स्मॅश करून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये ना साखर ॲड करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी एक वाटी साखर ॲड करून घेतलेली आहे. याला परत फिरवून घ्यायचं आहे. गॅस ना मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती छान असं हा शिरा ना भाजल्या जाते. तर बघा साखर टाकून घेतलं, साखरेला पूर्ण पाणी सुटलेलं आहे आणि याच्यामध्ये दुधाचा सुद्धा वापर करायचा आहे आपल्याला. दूध दुधामुळे छान होते, जर नसेलच तर पाणी टाकलं तरी चालेल. तर बघा किती छान असा हा दिसत आहे. परत न फिरवून घ्यायचा आहे याला, पाच ते सात मिनिटे छान असं हलवतच राहायचं आहे, जेणेकरून हा जो कच्चापणा आहे ना तो दूर होते.
तर ही रेसिपी ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि अगदीच काही कार्यक्रम असेल किंवा पाहुणे आले तर हा शिरा करा, खूप जास्त तुम्हाला आवडीने विचारेल आणि आवडीने खाईलसुद्धा. नंतर जो आपण भाजलेला रवा होता ना तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला फिरवून घ्यायचा आहे. आणि ह्या शिऱ्याची कन्सिस्टन्सी केवढी जाड आणि केवढी पातळ ठेवायची आहे हे तुमच्या मनानुसार ठेवू शकता. तर मला ना जाडच याची घट्ट असा शिरा करायचा आहे. जर तुम्हाला पातळ करायची असेल तर याच्यामध्ये एखादी ग्लास दूध टाकून घ्यायचा आहे किंवा रवा कमी टाकायचा आहे, मग बरोबर होऊन जाते. तर मी इथे अगदीच एक वाटी दूध टाकून घेतलेला आहे आणि याला परत फिरवून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती ना छान असं याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला शिरा ना छान शिजल्या जाईल. तर बघा हा शिरा ना आता घट्ट घट्ट येत आहे. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर इथे तुम्ही दुधाचा वापर करू शकता भरपूर प्रमाणात. एखादी ग्लास दूध वापरलं तरी चालेल, मग तो शिरा ना थोडा पातळ होऊन जाते. तर बघा फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. तर फ्रेंड्स याचा स्मेल एवढा भारी येत आहे, खूपच छान येत आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल अशी मी गॅरंटी देते. आणि तुम्ही एकदा कराल ना तर परत परत करत राहाल हे सुद्धा मी सांगते. तर बघा, आणि मी माझ्या पद्धतीच्या रेसिपीज या चॅनलवरती माझ्या पद्धतीनुसारच रेसिपी टाकत असते. मी स्वतः रेसिपी ट्राय करत असते, असं कुठल्याही यूट्यूब वरती पाहून नाही करत मी. स्वतः मनाला वाटते तशी मी करून बघते आणि ते अगदीच टेस्टी होते, जे की सगळेजण आवडीने खातात. आणि बघा ड्रायफ्रूट्स भाजून आपण तुपात काढले होते ना ते सुद्धा वरतून टाकून घेतलेले आहे. आणि आपला शिरा ना जवळपास शिजत आलेला आहे, पण त्याच्या आधी ना आपण याला वाफाळून घेऊया, म्हणजे थोडंसं प्लेट झाकून घेऊया. कमी गॅस ठेवायचा आहे. छान सहा ते सात मिनिटे याला झाकून घ्यायचं आहे. नंतर बघूया सहा ते सात मिनिटे झाल्यावर. तर इथे बघा मी थोडंसं मीठ टाकून घेतलेले आहे. गोडामध्ये थोडं मीठ टाकले तर टेस्ट थोडी छान येते, थोडी म्हणजे भरपूर छान येते. तर बघा हा मला ह्या शिऱ्याची कन्सिस्टन्सी एवढी घट्ट पाहिजे होती, तर मी अशी घट्ट ठेवून घेतलेली आहे. आणि आपला हा शिरा रेडी झालेला आहे. तर फ्रेंड्स ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि काही प्रसादासाठी सुद्धा तुम्ही हा शिरा करू शकता. आणि बघू शकता जवळून किती छान दिसत आहे. आणि वरतून तूप टाकून घ्यायचं आहे भरपूर असं. तो मला शूट करता आलेला नाही आहे, तर मी ते तूप टाकून घेतलेलं आहे. तर बघा आपला हा ॲपलचा शिरा रेडी झालेला आहे आणि खायला एवढा भारी लागत होता ना की मला परत करावं लागलं. आणि म्हणजे परत म्हणजे नेक्स्ट डेला केली मी, पण केली. तर भेटूया परत अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत.